भोकरदन तालुक्यातील जालना ते राजूर रोडपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेले गाव तपोवन तांडा. या गावात प- जाण्यासाठी पावसाळ्यामध्ये पादचाऱ्यांना धड चालता येत नाही, तर दुचाकी स्वारांना जीव मुठीत घेऊन दुचाकी चालवावी लागते. गरोदर मातांना तर या रस्त्यांना कोणत्याही गाडीत घेऊन जाताना गाडी ही कुदत डुलत चालते. अशा या तपोवन तांडा या गावची लोकसंख्या हजार ते दीड हजारपर्यंत आहे, परंतु या गावचा विकास मात्र थांबलेला आहे. ग्रामसेवक या गावाकडे कधीच येत नाही, तर हे गाव समस्येच्या विळख्यात पडलेले आहेत. मागील पस्तीस वर्षापासून या गावामध्ये प्रतिनिधी येतात व फक्त आश्वासने देतात. निवडणूक झाली की ही परत पाच वर्षानंतर आश्वासने. रस्त्याचं कोणीच मनावर घेत नाही. बऱ्याच वेळेस निवेदन देऊनही शासन या तपोवन तांड्याकडं दुर्लक्ष करीत आहेत. म्हणून तपोवन तांडा येथील रहिवाशांनी दिलेली प्रतिक्रिया.
गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे ना, मस्त आहे.
हां.
हा, इथून जायला रस्ता राहत नाही.
हं.
काही पेशंट रातचे पडतेत, काही लोक पडतेत. चालता चालता मी पण पडलो त्या दिवशी. या टाके बसलेले आपल्याला ह्या हे बघ. हे वरून गाडी पडली माझ्यावर.
हं. तर या यामुळं आपल्याला काय काय समस्या निर्माण होतात? या खराब रस्त्यामुळं आतापर्यंत काय काय समस्या आल्या?
काय इथं सारे रस्त्यानं पाणीच राहतो, तुम्ही कुठं गाड्या पडते कोणी. त्या दिवशी एक लक्ष्मी जात होती शेतात, ती बी पण अशी जोरानं आदळली की नाही, तिच्या हातातले सारे बांगड्या फुटले. ती बी पण असं चिखलात पडलेली. असे ड- कुठं बी पाणी तुमेला असतं, काही पोरं बारीक खेळते, ते पाण्यात बिमार पडतात.
तर या रस्त्याच्या कामासाठी अगोदर आपण कोणी लोकप्रतिनिधी यांच्याकडे काही प्रस्ताव वगैरे दिला होता का?
आता आम्ही अडाणी शेतकरी सर, बरं का, आम्हाला काही हे माहिती नाही. आता सरपंचाला माहिती आहे, काय करतात ते त्यांना माहिती.
तर
दरवर्षी आम्ही सांगतात हे रस्ता बनवून द्या आम्हाला, रस्ता बनवून द्या, कोणी ऐकत नाही आमचं.
किती वर्षापासून या या रस्त्याचा पाठपुरावा चालू आहे आणि आतापर्यंत कोणाकोणाला भेटला तुम्ही?
लय दिवसापासून सर. आता आम्ही काही इथं असं या पोरं जमतेत, कोणी येतं ते आपल्याला बोलणार.
याला भेटलं होतं ना आपण, कुठे साहेबाला भेटलं होतं.
कुचे साहेबाला सांगितलं ते पण आम्ही आम- काही हे केलं नाही. करून देऊ करून देऊ म्हणलं, ते काय म्हणले नाही अजून.
कुचे कुचे साहेब कुचे साहेबाला निवेदन दिलं तर त्यांनी काही द- दिलं असेल ना की सहा महिन्यात देतो, पा- महिन्यात करतो, काही असं सांगितलं असेल ना?
हा, करू म्हणलं फक्त. इलेक्शन टायमाला सांगेल होते आम्हाला.
हा, त्याच्यानंतर इलेक्शन झाल्याच्या नंतर पुन्हा भेटले नाही.
मला येऊन पाहिलं.
काही नाही, येऊन पाहिले नाही कोणी.
पंचवीस वर्ष झाले सर मला. माझं जन्मतारीख बावीस सात एकोणीसशे चौऱ्याण्णव.
हम्म.
माझं नाव अर्जुन रामलाल चव्हाण. अ, मी बचपनापासून आहे. माझा रस्ता असाच आहे समजा, म्हणजे आतापर्यंत काही झालेलं नाही. आम्ही निवेदन देतो ग्रामसेवक आणि सरपंचांना, ते काही निष्काळजीपणा करतात.
हम्म.
काही शेतरस्त्याचे पांढरे रस्ते केले त्यांनी, अ, मुरुम टाकले पाच पंचवीस ट्रिप. आणि अ, जे आमदार साहेब आले होते विधानसभा निवडणुकाला, नारायण भाऊ कुचे, त्यांनी असं आश्वासन दिलं होतं की निवडून आल्यानंतर पहिला काम हा तपोवन तांड्याचा होईल विकास म्हणून.
हे आश्वासन कुचे साहेब किती दिवसापासून देऊ लागलेले आहे आपल्याला?
पण ते हे आश्वासन एक अ, नाही नाही एकच वेळेस दिलं होतं, ते बी एकच वेळेस आले होते.
पंधरा.
ते तपोवन तांडा त्यांना माहीतच नाही. पहिली वेळेस आलेले आहे तपोवन तांड्यामध्ये. हा तपोवन तांडा हा त्यांना माहीतच नाही.
त्यांनी आश्वासन दिल्यानंतर किती दिवस झाले आणि अजून त्याच्याकडे दुर्लक्षच आहे?
नाही, आतापर्यंत त्यांनी एकच वेळेस आश्वासन दिलं होतं आणि त्याच्यानंतर आमचे अ, इलेक्शनच्या वेळेस अ, म्हणजे आम्ही त्यांच्या अ, याच्यावरती गेलतो ऑफिसवरती आणि त्याच्यानंतर अ, ते आले होते इथं मंदिरावरती.
किती दिवसापूर्वी दिलं होतं? हम्म.
मंदिरावर मंदिरावरती त्यांना आश्वासन दिलं. अशी पाच पन्नास लोक होते समजा गावाकरी, तर असा रस्ता करून देऊ म्हणून काही नाही. आणि आता ज- जिल्हा परिषदची निवडणूक येणार आहे ना, त्या इल- निवडणूकमध्ये आम्ही तांडामध्ये अ, तांड्याचा बूथ हा अन्न आणू देणार नाही, हा स- गावकऱ्यांचा अ, स्पष्ट म्हणणे आहे की मतदान मतदानावर बहिष्कार, की जोपर्यंत रस्त्याचा काम कोणी करत नाही तोपर्यंत तांडाचा बूथ हा मतदानावर होणार नाही, म्हणजे बहिष्कार करून देणार.
त्यांना प्रवेश नाही करू देणार. मतदा मतदानावर बहिष्कार घालणार जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत.
ती लोकसंख्या जवळपास हजाराच्या आसपास आहे. स्वतंत्र मिळाला भारताला सत्तर एक वर्ष होत आले, पण आमचा तपोवन तांडा हा भारतात हे का कुठे हेच अजून आम्हाला समजायला तयार नाही. बाकीचे पंचवीस पंचवीस घराची वस्तीचे तांडे, त्या तांड्यापर्यंत सगळे डांबरीकरण आहे. पण इथं कोणी पुढारी येतो इलेक्शनच्या टायमाला, शपथा घेऊन जातो, देवाच्या शपथा खातो, फिरून तोंड पाच वर्ष दाखवत नाही. आणि रस्त्याची खूप अडचण आहे इथं. ग्रा- गावाच्या बाहेर सुद्धा निघाल्या या ठिकाणी खूप अडचण आहे, शेतात जाता येत नाही, चिखल खूप आहे. आणि तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहिला असाल की असं असताना सुद्धा कोणीही लोकप्रतिनिधी या तांड्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. जो तो सगळे जाती जातीमध्ये भांडणं लावून तयार आहे. ओबीसी इकडे पेटेल आहे, मराठा इकडे पेटेल आहे, सगळे जो तो मागायला लागला. आम्हाला आदिवासी विरोध करायला लागले, ते म्हणजे तुम्ही एस टीत बसत नाही. खूप अडचणी आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आमचा रस्त्याचा आहे. या रस्त्यासाठी कोणी आजपर्यंत चाळीस वर्षापासून इथे येऊन पाहिलं नाही. पाच वर्षात पंचवार्षिकला येतात, शब्द देऊन जातात, देवाची शपथा खातात, बजरंगबलीवर हात ठेवून सुद्धा जात काही काही, आणि परत फिरून येऊन या ठिकाणी गावाला तोंड सुद्धा दाखवत नाही. ही आमची मेन समस्या आहे.
किती वर्षापासून होतंय असं?
झाले वीस वीस पंचवीस वर्ष. आणि विशेष म्हणजे आमच्या इथं बूथ विकले जातात साहेब.
हं.
बूथवरती दारूची बॉक्स आणि पैसे ओपनली वाटल्या जातात. हे आमच्या गाव तांड्याचा इतिहास आहे. डायरेक्ट मतदान आलं की या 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 इकडं तुमचे क्वार्टर आहे, गिलास आहे आमच्याकडे तयार या. आमचे लोक पिऊन घेतात. रस्त्याचा प्रश्न जसं तसा राहतो.
तपोवन तांडा रस्ता झालाच पाहिजे, नाहीतर दोन दिवस रस्ता आंदोलन झालाच पाहिजे.
निवड निवडणुकीवर.
वर बहिष्कार झालाच पाहिजे.